नमस्कार. महाराष्ट्रात 21 सप्टेंबरपासून मुसळधार पावसाची शक्यता. हवामान तज्ज्ञ अण्णासाहेब सकुंडे यांनी 21 सप्टेंबरपासून महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. येत्या 4 ते 5 दिवसापर्यंत राज्यात हवामान कोरडं राहील, मात्र 21 सप्टेंबरपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तो सप्टेंबरच्या शेवटपर्यंत कायम राहील. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक असेल. विशेषतः नांदेड, लातूर, परभणी, पुणे, कोल्हापूर, सांगली या भागांमध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अण्णासाहेब सकुंडे यांनी शेतकऱ्यांना पीक व्यवस्थापनाबाबत सावध राहण्याचा सल्ला दिलाय. उडीद, सोयाबीन यांसारखी पिके तयार झाल्यास ती लवकर काढण्याची शिफारस त्यांनी केली आहे, कारण पुढील 11 दिवसांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. तसेच 5 नोव्हेंबरपासून राज्यात थंडीची सुरुवात होईल असा अंदाजही त्यांनी व्यक्त केलाय. संपूर्ण राज्यासाठी हा पावसाचा अंदाज अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. विशेषतः शेती आणि ग्रामीण जीवनावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.